तर महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा इथेच संपणार आहे, कारण अवघ्या काही दिवसातच या योजनेचा हप्ता जो आहे तो महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच एकोणावीस ऑगस्ट रोजीपासून महिलांच्या खात्यावरती या हप्त्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कारण अवघ्या काही दिवसातच आता या योजनेच्या लाभार्थी यादी जी आहे ती आता जाहीर होणार आहे आणि ती यादी ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच पाच ऑगस्ट रोजी ही यादी जी आहे ती जाहीर केली जाणार आहे. आणि या यादीमध्ये ज्या ज्या महिला या योजनेस पात्र असतील त्या सर्व महिलांना या योजनेचा पहिला हप्ता जो आहे तो मिळणार आहे आणि तो मिळणार आहे एकोणावीस ऑगस्ट रोजी. आणि या महिलांना हा हप्ता अशा काही प्रकारे मिळणार आहे की पहिला हप्ता पंधराशे रुपये आणि ऑगस्ट महिन्यातला पहिला हप्ता पंधराशे रुपये असे मिळून एकूण तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावरती जे आहेत ते जमा केले जाणार आहेत. आणि जर तुम्हीही या योजनेस पात्र नसाल आणि तुमचेही नाव जर या पात्रता यादीत नसेल तर तुम्ही पुढील तीन दिवसात याची तक्रार नोंदवू शकता आणि तुम्हीही पुन्हा या योजनेचा लाभ घेऊ शकता.